भाग्य तरी नोहे धनपुत्र दारा निकटवास बरा संतापाई. तुकाराम महाराज म्हणतात हे खरं भाग्य नाही, नाहीतर रावण श्रेष्ठ ठरला असता, लोकांनी रावणाचं नाव घेतलं असतं बुवा. नाही नाही नाही, पण एक मात्र खरं, संसारातली कुठली गोष्ट भाग्याशिवाय प्राप्त होत नाही. एक संस्कृतमध्ये सुभाषित आहे का, राष्ट्रस्य चित्तम कृपणस्य वित्तम मनोरथम दुर्जन मनुष्याणाम स्त्रियस्य चरित्रम पुरुषस्य भाग्यम देवो न जानाति कुतो मनुष्या. लोकांच्या मनामध्ये काय आहे केव्हा समजणार? मतपेट्या उघडल्यानंतर. हल्ली मला वाटतं मशीन खोलल्यानंतर. पण मशीनमध्ये सुद्धा गडबड व्हायला लागली असं ऐकायला मिळतं आपल्याला. लोकांच्या मनामध्ये काय आहे मतपेट्या उघडल्यानंतर समजलं जातं. राष्ट्रस्य चित्तम कृपणस्य वित्तम, कृपण माणसाकडे किती पैसा आहे कळत नाही. दुष्ट माणसाच्या मनामध्ये काय विचार आहेत कळत नाही. स्त्रीचं चरित्र आणि पुरुषाचं भाग्य देवो न जानाति कुतो मनुष्या. देवाला जर समजत नाही माणसाला काय समजणार, असं सुभाषितकार सांगतात. म्हणजे संसारातली कुठली गोष्ट भाग्याशिवाय प्राप्त होत नाही, खरं लक्षात ठेवा. मला वाटतं हे दोनच उदाहरण देतो. रिक्षावाला मुख्यमंत्री होऊ शकतो आणि चायवाला पंतप्रधान होऊ शकतो. कोणाचं भाग्य केव्हा उदयाला येईल सांगता येत नाही बुवा. पण साधू संत याला भाग्य म्हणायला तयार नाहीत का? हे अशाश्वत भाग्य आहे. तुका म्हणे धन भाग्य अशाश्वत जाण. चला पुढे आता आपण परमार्थिक भाग्याचा जर विचार केला ना तर माणसाचा देह मिळणार नाही मोठं भाग्य आहे बुवा. बडे भाग मानुष्य तनु पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथनी गावा, साधन धाम मोक्ष कर द्वारा, पायी न जेही परलोक संवारा. माणसाचा देह मिळणार ना मोठं भाग्य आहे. 84 लक्ष योनी, 4 खाणी आणि 3 गुण ओलांडून आपल्याला माणसाचा देह मिळालेला आहे. प्रत्येक आपण देह नाही, आपण जीव आहोत सगळेजण. आणि जीव हा 84 लक्ष योनीमध्ये फिरतो. ऐका, 84 लक्ष योनी कोणत्या? 20 लाख वेळा आपल्या जीवाला झाडामध्ये जन्म घ्यावा लागतो. 9 लाख वेळा जलचर प्राणी, 11 लाख वेळा सरपटणारे प्राणी, 10 लाख वेळा पक्षी, 30 लाख वेळा पशु आणि 4 लाख वेळा माणूस. या सगळ्यांची बेरीज किती आहे? 84 लक्ष योनी. नामा म्हणे तेव्हा नरदेहा नरा, तयाचा मातेरा केला मुढे, एक एक योनी कोटी कोटी फेरा मनुष्य देहाचा वारा मग लागे. 4 खाणीतून आपल्याला फेरावं लागतं. स्वेदज, अंडज, उद्भिज, जारज आणि 3 गुण सत्व, रज आणि तम. या सगळ्यातून आपण फिरून आलेलो आहे. माणसाचा देह मिळालेला आहे ना, हे भाग्याचं लक्षण आहे. भाग्य आले ती मनुष्य देहा,
भाग्य आणते मनुष्य देहा,
भाग्य आले ते मनुष्य देहा,
भाग्य आणते मनुष्य देहा,
तोहा पहा विठ्ठल, तोहा पहा विठ्ठल,
तोहा पहा विठ्ठल, तो हा पहा विठ्ठल, तो हा पहा विठ्ठल, तो हा पहा विठ्ठल.
भाग्य आले ते मनुष्य देहा, भाग्य आले ते मनुष्य देहा,
भाग्य आले ते मनुष्य
देहा
भाग्य आले ते मनुष्य
देहा,
भाग्य आले ते मनुष्य देहा, भाग्य आले ते मनुष्य देहा.
भाग्य आले ते मनुष्य
देहा,
भाग्य आले ते मनुष्य
देहा.
तो हा पहा विठ्ठल, तो हा पहा
तो विठ्ठल
भाग्य आले ते मनुष्य देहा, भाग्य आले ते मनुष्य देहा,
भाग्य आले तो
पहा विठ्ठल, तो हा पहा विठ्ठल,
भाग्य आले ते मनुष्य
मनुष्य
देहा,
भाग्य आले ते मनुष्य.
देहा.
भाग्य आले ते मनुष्य देहा, तो हा पहा विठ्ठल. म्हणे वस्तू देहा सारिखी आली बहुती भाग्य विषेकी. नाथ महाराज म्हणतात सगळ्या संतांची प्रमाण आहेत. माणसाचा जन्म भाग्याने प्राप्त होतो, नंबर 1. नंबर 2, भारतामध्ये जन्म मिळणं मोठं भाग्य आहे. भरतखंडी नरदेह प्राप्ती हे तो परमभाग्याची संपत्ती, ते तेही विवेक परमार्थी त्याचा वशवर्ती मी परमात्मा. भारत देशामध्ये जन्म मिळणे भाग्याचं लक्षण का? आमची मुलं तर अमेरिकेला जायला लागले हो. अमेरिकेला एकेका मुलाला जे पॅकेज ऐकलं ना तुम्ही, पॅकेज कोटीचं पॅकेज आहे बुवा. आणि म्हणून माणसं मुलं तिकडे पळायला लागली. जगामध्ये जवळजवळ 200 देश आहेत, पण भारताचा जर विचार केला ना, भौगोलिकदृष्ट्या संरक्षण आहे. एका बाजूला हिमालय, तिन्ही बाजूला समुद्र आहे. अशा नद्या, अशी फुलं, अशी फळं, अशा कुलवान स्त्रिया जगामध्ये कुठे नाहीत, त्या भारतामध्ये आहेत. ज्ञानेश्वर महाराजांनी मदालसामध्ये एकाच ध्रुपद, एकाच चरणामध्ये भारताचं वर्णन केले आहे. 18 भार वनस्पती फुली फळे ओळती, बावी त्या पोखरण नदी गंगा वाहती, ज्या घरी कुलस्त्रिया राज्य राणीव संपत्ती, हे सुख सांडून या कासे योग शिवेती. अशी फुलं अशी फळं कुठेच नाहीत. तुम्हाला आश्चर्य वाटेल, हापूस आंबा आहे ना, हापूस आंबा देवगड किंवा रत्नागिरी हापूस आंबा ही टेस्टी जगामध्ये कुठेच नाही. आणि सगळ्यात जास्त आंबा अमेरिकेला जातो हो, का त्यांच्याकडे पैसे जास्त आहेत.
मी काल 7 आंबे घेतले, 600 रुपयाचे 6 आंबे, म्हणजे 1200 रुपये डझन. का तर अर्धा माल तिकडे परदेशाला जातो दुबईला वगैरे, त्यांच्याकडे पैसे भरपूर आहेत. असा टेस्टी आंबाना, हापूस आंबाना जगाच्या पाठीवर कुठे नाही, फक्त भारतामध्ये आहे. अशी गंगेसारखी नदी कुठे नाही जगामध्ये. आणि ज्ञानेश्वर महाराजांना एक खानदान स्त्रिया फार आवडतात बुवा, कुलवान स्त्रिया. का का कोणास ठाऊक. हा कुलवान स्त्रियांचा देश आहे. कुलवान स्त्री कोणाला म्हणायचं हे सुद्धा ऐकून ठेवा. आता आता सगळ्या स्त्रिया समोर बसलेल्या आहेत, क्षमा मागतो. जी स्त्री आपल्या नेहमी अंग झाकण्याचा प्रयत्न करते समजायचं कुलवान आहे, खानदानी. बोलायचं नाही, नाही तर मारामारी होतील बुवा. <laughs> आढ्य आतोडे आडवी, आढ्यता जेवी हरवी, ना तरी कुलवधू लपवी अविवाते. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात जी शरीर झाकण्याचा प्रयत्न करते ना समजायचं कुलवान स्त्री. त्या कुलवान स्त्रियांचा देश आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, 4 देशाला 4 धाम आहेत. धाम शंकराचार्यांनी धाम मानलेले आहेत. जगन्नाथो रंगनाथो द्वारकानाथ एवच बद्रीनाथो चतुष्कोणे भारतस्यापि वर्तते. 4 देशाला 4 संरक्षण आहेत. हे विष्णूची मंदिर आहेत शंकराचार्यांनी स्थापलेली. आणि देवाचे सगळे अवतार भारतातच झालेत बुवा. आमचे एक प्रवचनकार केले होते, नाव सांगत नाही त्यांचं, अमेरिकेला प्रवचन झालं आणि अमेरिकेचा एक माणूस उठला, म्हणजे महाराज क्षमा करा, देवाचे 10 अवतार भारतातच कसे काय झाले? अमेरिकेमध्ये रशियामध्ये व्हायला काय हरकत होती का? आता हे बुवा लोक असतात ना, काही माणसं म्हणतात मी 12 गावचं पाणी प्यायलेलं आहे. हे बुवा लोक 1200 गावचं पाणी प्यायलेले असतात. आम्हाला पंढरपूरला जाताना 100 गावं लागतात बुवा. त्या महाराजांनी उत्तर दिलं, पाऊस कुठे जास्त पडतो? कोकणामध्ये. का? झाडी आहे, डोंगर आहे. विदर्भामध्ये पाऊस जास्त पडत नाही, मराठवाड्यामध्ये पण नाही, कोकणात कंटाळेपर्यंत पाऊस. म्हणजे ज्या ठिकाणी जंगल आहे, झाडी आहे, त्या ठिकाणी पाऊस पडतो. तसं ज्या ठिकाणी भक्त आहेत ना त्या ठिकाणी देव अवतार घेतो. तुमच्याकडे एकही भक्त नाही, देव कसं काय अवतार घेईल? मग देवाचे सगळे अवतार कुठे झालेले आहेत? भारतात. दो जळचर, दो वनचर, दो विप्र, दो राजा, बौद्ध कलंके अवतारले भक्तजनों के काजा. हे 10 अवतार भारतामध्ये झालेले आहेत. पण भारतामध्ये जन्म मिळणं हे की भाग्याचं लक्षण आहे. चला पुढे, महाराष्ट्रामध्ये जन्म मिळणं आणखी मोठं भाग्य आहे, कारण महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, मी मगाशी सांगितलं. आणि 12 ज्योतिर्लिंगापैकी 4 ज्योतिर्लिंग महाराष्ट्रात आहेत. कुठले कुठले? Number 1 Trimbakeshwar, number 2 Bhimashankar, number 3 Parli Vaijnath, number 4 Grishneshwar. आणि नागनाथ आहे ना, ते औंढा नागनाथ का तिकडचे द्वारकेचे नागनाथ, याच्यामध्ये वाद आहे. <laughs> पण 12 ज्योतिर्लिंगामध्ये तिकडे तिथलं वर्णन आहे द्वारकेचं वर्णन आहे. तेव्हा आपल्याकडे किती आहेत ज्योतिर्लिंग? म्हणजे जवळजवळ किती भारतामध्ये राज्य आहेत किती? 29. तुम्हाला आश्चर्य वाटेल, महाराष्ट्रामध्ये 4 ज्योतिर्लिंग आहेत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जन्म मिळणं आणखी भाग्याचं लक्षण आहे. मी 3 भाग्य सांगितले. नंबर 1 माणसाचा देह, नंबर 2 भारतामध्ये, नंबर 3 महाराष्ट्रामध्ये. पण हे मिळून जर याची किंमत कळली नाही ना, तर मिळून काय उपयोग होत नाही बुवा. ज्ञानोबारायांनी दृष्टांत दिले आहे. ज्ञानोबाराय म्हणतात दिवा लावण्याकरता 3 गोष्टी लागतात. का स्नेहसूत्र वन्नी मेळो एके स्थानी बोली तो जिने दीप होय. दिवा लावायला म्हणजे तेल पाहिजे, वात पाहिजे आणि माचीसुद्धा पाहिजे. पण या गोष्टी मिळून जर दिवा लावण्याची अक्कल नसेल ना, तर अंधारातच राहावं लागतं बाबा. अशी दुसरी ओवी आहे. का स्नेहसूत्र वैश्वानरा जाली आहे संसारा हातवटी निमित्तावीरा प्रकाश नव्हे. त्याची युक्ती माहीत नसेल ना, वस्तू मिळून उपयोग नाही. ज्ञानोबाराय म्हणतात गाय धडजोडे गोमटी ते तैची पैदे किरीटी जाणीची हातवटी सांजवणीची. कमी खाणारी, भरपूर दूध देणारी, लात न मारणारी गाय मिळाली, पण दूध काढण्याची अक्कल नसेल तर मिळून काय उपयोग आहे? ज्ञानोबाराय म्हणतात. ज्ञानोबाचं दृष्टांत आहेत. मला वाटतं ज्ञानेश्वरीमध्ये किती दृष्टांत दिलेले आहेत माहिती आहे तुम्हाला? 3500 रुपये. सॉरी रुपये चुकून आलं माझ्या, आता रुपयेच लोक यायला लागले तोंडात बा. ज्ञानेश्वरीमध्ये दृष्टांत आहेत 3500. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात.
ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात.
हा ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात.
ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात.
हा साधूचे संगती तरणोपाय, साधूचे संगती तरणोपाय.
साधूचे संगते तरण पाय, साधूचे संगते तरण पाय.
हरिमुखे म्हणा, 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 हरिमुखे म्हणा.
हरे मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा, हरे मुखे, हरे मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा, हरे मुखे.
आ ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात.
ज्ञानदेव सांगे सांगे संताची माता.
आ ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात.
ज्ञानदेव सांगे सांगे संताची माता.
साधूचे संगती तरणो पाय.
साधूचे संगते तरण पाय.
साधूचे संगती तरणो पाय.
साधूचे संगते तरण पाय.
आ हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
हरे मुखे, हरे मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा.
ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूचे संगती तरुणोपाय. एक एका सिद्धांताकडे ज्ञानेश्वर महाराजांनी 18 18 दृष्टांत दिलेले आहेत. हे ज्ञानेश्वरीचे अभ्यासक त्यांना बरोबर माहिती आहे.